आणि ते डॉक्टर घोडके साहेबांनी ते घ्यायला लागले आणि जे तपासतात ना मोडी लिपिका ते
ते कुठले? सरपंच.
बघा.
भूमी अभिलेख मध्ये.
आता ते
आज दिनांक 7 जानेवारी 2024 रोजी कुणबी नोंदीबाबत नंबर 33-34 बाबत माननीय जरांगे पाटील साहेबांचे वडील आज समक्ष कार्यालयात येऊन नोंदीची मागणी त्यांनी समक्ष केली आहे. त्या कामी समितीचे मोडी अभ्यासक डॉक्टर संतोष यादव तसेच मराठा समितीचे पदाधिकारी श्री डॉक्टर घोडके सर हे सर्व उपस्थित झालेले आहेत. तरी शिरूर तालुक्यातील एकूण 54 गावे असून त्यापैकी 34 गावात नंबर 33-34ची माहिती उपलब्ध झालेली आहे. तर त्यात एकूण 2620 नोंदींची पडताळणी केली असून त्यात 151 नोंदी आढळून आल्या आहेत. 51 नोंदी.
34 गावामध्ये.
34 गाव.
कोणत्या कोणत्या गावात?
नाही, 34 गावाची पडताळणी केली आपण. एकूण नाही, 54 गावाची पडताळणी केली.
बाकीचे राहिले का?
त्यापैकी 34 गावात नमुना नंबर 33-34ची माहिती मिळाली. त्यात 2620 नोंदी आढळून आल्या. त्यापैकी 151 नोंदी कुणबीच्या आढळून आल्यात आणि इतर नोंदी 2469 नोंदी इतर नोंदी आढळून आल्या.
इतर किती?
2469 नोंदी इतर नोंदी आढळून आल्या.
कोणत्या जनगणनेच्या अनुषंगाने?
सन 1880ची जनगणना होती, त्या जनगणनेच्या आधारे सदरची माहिती आपण पडताळणी केली आहे.
एकूण लोकसंख्या सद्यस्थितीमध्ये आणि सध्या जातींचं त्या ठिकाणी असलेलं जे
याचं वर्णन नाही कुठलं सर, असे तपशील नाही सर, उपलब्ध नाही तपशील.
तपशील,
एकूण जनसंख्या किती ते या अभिलेखामध्ये.
कारण 1880 साली जी जनगणना झाली त्या जनगणनेच्या अनुषंगाने त्या ठिकाणी एकूण लोकसंख्या किती होती, त्यामध्ये कुणबीच्या नोंदी आपल्या कार्यालयामध्ये किती आढळून आल्या आणि इतर किती आहेत, त्याचं थोडं विवरण दिलं तर मग बरं राहील.
आता आपल्या तालुक्यात एकूण 54 गाव आहेत. त्या 54 गावांची आपण परिपूर्ण पडताळणी केली. त्यात 34 गावात नमुना नंबर 33-34ची माहिती आपल्याला उपलब्ध झाली आणि त्यात आपला आता पाहतो 2620 नोंदी आपल्याला आढळून आल्या आहेत. त्यात कुणबीच्या समाजाच्या नोंदी 151 आढळून आल्यात आणि इतर इतर नोंदी 2469 नोंदी आढळून आल्या.
2469, 2469.
जे जे गाव आपण केले तर त्याचे पूर्ण 51 गावं जे येतात तर त्यापैकी जे 54 गाव, सॉरी 54 गाव, तर ते पूर्ण सिरियली सांगू शकतो.
54 गावाचे. 54 गाव, 34 गावाची यादी,
आणि त्याच्यात गावले आहे आम्हाला कोणत्या
नाही,
34 गावाची यादी आहे ना आपल्याकडे.
गावात किती नोंदी सापडल्या?
यादी तुम्हाला देतो ना, यादी देतो ना डायरेक्ट, यादी
तुम्हाला ती यादीच मिळेल ना सर, ज्या गावामध्ये म्हणजे 151 नोंदी ज्या गावामध्ये आढळून आलेल्या आहेत अशा गावांची नावं सांगा आणि त्या गावामध्ये स्पेसिफिकली कोणत्या गावामध्ये जास्तीच्या नोंदी आहेत असे प्रकर्षानं ठळक असलेले 2-3 गावांची नावं सांगा.
येस. भडकेल, बोरगाव चकला, हाजीपूर, फुलसांगवी आणि तिंतरवणी.
आढळून आलेली संख्या
151.
100
नाही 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 नाही, गाव वाईज
गावाची.
गाव आहेस का?
गाव.
चारच गावात सापडले का?
नाही, मी सांगतो ना मग गाव आता. बाबी 1, भडकेल 16, बोरगाव चकला 12, हाजीपूर 29, तरडगावान आगाव 6, झाटनांदूर 2, घाटशी पारगाव 2.
दमाने सांगा सर.
हो हो हो,
जाट नांदूर.
परत सांगू का?
डबल सांगा थोडं जरा दमाने सांगा.
बाबी 1, भडकेल 16, बोरगाव चकला 12,
हम्म. हम्म. हम्म.
हाजीपूर 29, तरडगावन आघाव 6, झाटनांदूर 2, घाटशी पारगाव 2, फुलसांगवी 39, तिंतरवणी 44. त्याची कॉपी तुम्हाला मी देणार आहे कॉपी.
कुणबी नोंदी तपासण्याचं हे जे काम आहे साधारणपणे आपल्या कार्यालयामध्ये कधीपासून चालू होतं?
साधारणतः दसऱ्याच्या कालावधीपासून सुरू आहे तपासणी.
एक जनरल महिन्याचा जो टाइम पिरियड आहे तो त्याच्यामध्ये सांगायचं झालं तरी.
नोव्हेंबर पासून सुरू झाला. तरडगाव का?
आज उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शिरूर या ठिकाणी मोडीचं रेकॉर्ड आज सर्च करण्यात आलं. मराठवाड्याचे कमिशनर अर्दड सर यांच्या सूचनेनुसार हे रेकॉर्ड आपण पुन्हा एकदा तपासणी करतोय. आदरणीय पाटील सर, आदरणीय जरांगे पाटील यांचे पिताश्री घोडके, डॉक्टर घोडके साहेब आणि उपस्थित सर्व बांधव, पत्रकार बांधव, आज रेकॉर्ड आपण इथं सर्च केलंय. जे जे मोडी लिपीतलं रेकॉर्ड होतं आणि जे कर्मचाऱ्यांच्या आतापर्यंत हाती नाही लागलं ते आपण रेकॉर्ड शोधलंय. आणि त्याच्यात सगळ्यात खास बाब म्हणजे आज मातोरीचं रेकॉर्ड आपल्याला सापडलं. हे रेकॉर्ड सापडलं असताना याच्यात जवळपास 70पेक्षा जास्त घरांच्या नोंदी कुणबी अशा आपल्याला आढळून आल्यात. मातोरीच्या शेजारचं बोरगाव वगैरे जे काही 2-3 गावं आहेत ते रेकॉर्ड आज आम्ही बघितलं आणि ज्या नोंदी कमी होत्या ते रेकॉर्ड आम्हाला परत एकदा नव्याने ते सापडलं. त्यामुळे ही शोध मोहीम चालू आहे, चालू राहणार आहे आणि ते जास्तीत जास्त आपण जनतेसमोर आपण आणणार आहोत. याच्यामध्ये हे सगळं मोडी लिपीत असल्यामुळं 1880च्या दरम्यानच्या त्या नोंदी असल्यामुळं थोडं किचकट आहे. त्या कागदपत्रांचे तुकडे पडतात, कर्मचाऱ्यांचे काही प्रशिक्षण मोडीचं नसल्यामुळं त्यांना ते समजत नाही. त्यामुळं परत एकदा आम्ही आदरणीय पाटील सर, आपण सगळ्यांच्या सहकार्याने परत एकदा आपण ते रेकॉर्ड फेरतपासणी करतो. नोंद आज सापडली आहे. जरांगे पाटलांच्या सोबतच पूर्ण मातोरी गावाच्या नोंदी आपल्याला इथे सापडल्या. कुणबी असा उल्लेख आहे. पाटील सरांच्या यांनी ते स्कॅनला गेलंय आणि लवकरात लवकर त्याचं लिप्यांतर करून ते अपलोड करणार आहे.
Thank you.
आज दिनांक 7/1/2024 रोजी नोंद नंबर 3334 कुणबी नोंदीबाबत श्री जरांगे पाटील साहेबांचे वडील शिरूर उपाध्यक्ष म्हणून शिरूर कासार कार्यालयात उपस्थित झाले आणि त्यांच्या समक्ष आज तालुक्यातील 4 गावांची फेरतपासणी करण्यात आली. त्यात मातोरी गावांचे एकूण 70 गावांच्या नोंदी, 70 नोंदी आढळून आल्या आहेत. हे करून परत पुन्हा सदर गावांची परत फेरतपासणी करून उर्वरित अहवाल सादर करण्याचे लक्षात ठेवलं आहे.
आमच्या गावाच्या नोंदी नव्हत्या म्हणून आम्ही इथं सापडायला आलो. आमच्या गावाची नोंद सापडली.
जाधव साहेब.
हा,
तुमची स्वतःची सापडली का नाना?
स्वतःची सापडली आमची
आणि तुमच्यासोबत सर्व गावाच्या पण सापडल्या?
आणि साऱ्या गावाच्या सापडल्या.
नाना, चार गावं तुमच्या मुलांनी जो संघर्ष उभा केला म्हणून चार गावाच्या आज नोंदी केल्या, तर तुम्ही बाकीच्या तालुक्यातल्याही नोंदी फेर तपासणी करण्यासाठी शासनाला काय सांगणार आहात?
हा हा, येतात ना पुन्हा पुन्हा नोंदी तपासू ना साऱ्या गावच्या.
कसं वाटतंय तुम्हाला आज तुमची नोंद सापडलेली आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
काय चांगलं वाटतं आणि काय वाटतं, जनतेची सापडा, आमची सापडा.